दरम्यान फक्त आणि फक्त निकमांची नेमणूक ही एकमेव मागणी नव्हती याची आठवण करून देत इतर मागण्या कधी मान्य होणार असा सवाल देशमुख कुटुंबियांनी सरकारला विचारला आहे.
जसं आज त्यांनी एक मागणी पूर्ण केली, जशा आमच्या पुढील मागण्या आहेत त्यासुद्धा त्यांनी लवकरात लवकर त्या मागण्यांची अंमलबजावणी केली पाहिजे अशी विनंती करतो. गावकऱ्यांची आणि देशमुख कुटुंबियाची म्हणजे आम्ही हे ठरवूनच केलं होतं की जोपर्यंत आमच्या पूर्ण मागण्यांची अंमलबजावणी केली जात नाही तोपर्यंत हे आंदोलन स्थगित केलं जात नाही. नक्कीच या आंदोलनावर आम्ही ठाम आहोत. जोपर्यंत आमच्या या पूर्ण मागण्यांची अंमलबजावणी केली जात नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील.
सातही मागण्या प्रमुख आहेत, त्याच्यात कुठलीच एक प्रमुख मागणी नाही. सातही मागण्या प्रमुख आहेत, महत्त्वाच्या आहेत. या केस संदर्भात त्याचा जास्तीत जास्त उपयोग होणार आहे. म्हणून आता हा निर्णय घेतलेला आहे, त्यांचं पत्र भेट नियुक्तीचं आलेलं आहे, ते एकदम चांगली गोष्ट आहे. आमची ती मागणी होती, परंतु ज्या काही खालच्या 6 मागण्या आहेत त्यावर सुद्धा आमची आता चर्चा होईल आणि जी पुढील आंदोलनाची दिशा आहे ती ठरवली जाईल. जे आता सध्या जी केस आहे चालू त्याच्यात ते काम करतायत. अतिरिक्त भार त्यांच्यावर झाला तर त्याच्यावर केसवर कुठला परिणाम नाही झाला पाहिजे, यावर सुद्धा आमची चर्चा होईल आणि आम्ही ती सुद्धा निर्णय त्यांना सांगू.